श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक २०२. राम म्हणाला, तस्माद्वा एतस्मादात्मन आकाशः संभूतः. ह्या श्रुती वाक्यातील तस्मात् हे पंचमीचे रूप ब्रह्मापासून जग भिन्न रूपाने उत्पन्न झाले आहे असे दर्शविते. आणि आपण म्हणता जग हे ब्रह्माहून भिन्न नाही, हे असे कसे? वसिष्ठ म्हणाले, ब्रह्म आणि जग यांच्यात व्यवहार दृष्टीने भेद भासत असल्याने लोकांच्या समजुतीसाठी श्रुतींमध्ये तस्मात् हे पंचमीचे रूप योजण्यात आले आहे. लोकांना ब्रह्म आणि जग यांची अभिन्नता समजावण्यासाठी अशी भेददर्शक योजना शास्त्रांमध्ये नेहमी करण्यात येते. कारण त्याशिवाय अद्वैत सिद्धांत प्रतिपादन करता येत नाही. व्यवहारात देखील कार्यसिद्धीसाठी काल्पनिक भेदांचा आश्रय नेहमी करण्यात येतो. शास्त्राचा रोख अज्ञजनांना तत्वज्ञानाचा उपदेश करण्याकडे असल्याने त्यात योजलेल्या भेददर्शक शब्दांमुळे ज्ञात्यांनी शंकित होण्याचे कारण नाही. कारण ब्रह्म आणि जग एकरूप आहेत असा आमचा प्रत्यक्ष अनुभव आहे. बालकाच्या समजुतीसाठी जशी वेताळाची गोष्ट कल्पिलेली असते त्याप्रमाणे ब्रह्म आणि जग यांच्यात शब्दांनी केलेला शास्त्रामधील भेद लोकांना समजावण्यासाठी कल्पित केलेला असतो, तो वास्तविक नसतो. वास्तविक पाहता आत्म्यामध्ये द्वैत आणि ऐक्य ह्या कल्पना अस्तित्वात नाहीत. त्या कल्पना व्यवहारासाठी कल्पिलेल्या आहेत. म्हणून तू गोंधळून जाऊ नकोस. ब्रह्मापासून जग निर्माण झाले असे मी तुला सांगितले ते केवळ तुला उपदेश करण्यासाठी होय. कारण ब्रह्म आणि जग यांचा कार्यकारण भाव कल्पित केल्याशिवाय उपदेश करणे शक्य नाही. म्हणजेच कारण कार्य, स्वामी सेवक, हेतू हेतुमान, अवयवी अवयव, उत्पत्ती नाश, विद्या अविद्या, दुःख दुःख सुख या सर्व भेद कल्पना उपदेशासाठी केल्या जातात. परमार्थतः त्या सत्य नाहीत. कारण ब्रह्माच्या ठिकाणी वस्तुतः कोणताच भेद संभवत नाही.
सत्यज्ञान झाले नाही तोपर्यंतच ह्या भेदांचे अस्तित्व असते. आत्मज्ञान झाले म्हणजे सर्व द्वैत भावना निरास पावून निशब्द असा ब्रह्मानुभव शेष राहतो. ब्रह्माशी तादात्म्य झाले की जगात एक आदी अंतरहित अखंड ब्रह्मरूपच आहे असा अनुभव येतो. अज्ञानीजन अनेक तर्कवितर्क काढून निरर्थक वादविवाद करीत असतात. परंतु वेदांत तत्वज्ञान झाले आणि सर्वम खल्विदम ब्रह्म असा अनुभव आला की सर्व भेदभाव नष्ट होतात. ब्रह्म अद्वितीय आहे हा सिद्धांत द्वैत बुद्धीच्या लोकांना समजावण्यासाठी द्वैताचेच उदाहरण द्यावे लागते. परंतु वस्तुतः ब्रह्म आणि जग ह्या द्वैत कल्पनेचा अभाव असल्याने ब्रह्माचा उपदेश करणारा आणि तो ऐकणारा असे दोघेही मौन धारण करतात. म्हणून रामा, महावाक्यांमधील गर्भितार्थ ध्यानात घे आणि वाच्यार्थाचा त्याग कर. मन हे भ्रांती मात्र असून ते कोठून उत्पन्न झाले आहे याचा अंदाज देखील येत नाही. हे मनच ह्या भ्रांती मात्र जगाचा विकास करते. जग आणि त्याला उत्पन्न करणारे मन हे सारे भ्रांतिमय असून मनाच्या मनन धर्मामुळे सारे त्रिभुवन उत्पन्न झाले आहे. म्हणून मननासह मनाचा त्याग करून तू स्वस्वरूपामध्ये रममाण हो. मनाची व्याधी तू विवेकाने नाहीशी कर. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.